विधानसभा निवडणुकांसाठी Raj Thackeray यांचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे आणि या दौऱ्यामध्ये आता मराठा आंदोलक घुसलेत. राजांच्या दौऱ्यात मराठा आंदोलकांनी राडा केलाय. धाराशिवमध्ये राज यांचं वास्तव्य असलेल्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलकांचा राडा बघायला मिळाला. आरक्षणासंदर्भात Raj Thackeray यांनी केलेल्या वक्तव्यानंतर मराठा कार्यकर्त्यांनी, मराठा आंदोलकांनी हा आक्रमक पवित्रा घेतलाय. धाराशिवमध्ये राज यांचं वास्तव्य असलेल्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलक घुसले आणि तिथे त्यांनी राडा घातला. Raj Thackeray महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी त्या दौरा करतायत. दरम्यान या दौऱ्यावर असताना, धाराशिवमध्ये असताना त्यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्यावर तीव्र नाराजी मराठ्यांनी व्यक्त केलेली आहे आणि ते ज्या ठिकाणी वास्तव्यास होते त्या हॉटेलवर जाऊन मराठा आंदोलकांनी राडा घातलाय. धाराशिवमध्ये Raj Thackeray यांचं हॉटेलवर मुक्काम असताना तिथे जाऊन मराठा आंदोलकांनी राडा घातलाय. Raj Thackeray यांनी मराठा आरक्षणासंदर्भात केलेलं वक्तव्य किंबहुना एकूणच आरक्षणासंदर्भात त्यांनी वक्तव्य केलं होतं. महाराष्ट्राला कोणत्याही आरक्षणाची गरज नाही असं ते म्हणाले होते आणि यावर तीव्र नाराजी मराठ्यांनी व्यक्त केली आहे.
आम्ही सकल मराठा समाजात धाराशिवच्या वतीनं सर्वजण त्यांना विचारण्यासाठी आलो आणि भेटण्यासाठी आलो होतो की बाबा आपण जी सोलापूरमध्ये मीडियासमोर बाईट दिलेली आहे की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही, ही कुठल्या आधारावर तुम्ही म्हणलात की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही? आमचे 400 कुटुंबांना आत्महत्या केली पोरांनी, ती 400 कुटुंब आमचे रस्त्यावर आलेले आहेत, उघड्यावर पडलेले आहेत. हे तर कधी त्यांनी विचार केला का? विचार करून त्यांनी बोलायला पाहिजे होतं आणि तो ज्या विचारण्यासाठी आम्ही शांततेच्या मार्गाने आलो होतो. मात्र आम्ही वरी आल्यानंतर त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला अडवलं की राजसाहेब आता भिजून आलेत आणि ती उद्या भेटतील तुम्हाला. मग म्हणलं आम्ही इतकं भिजलेलो आहोत ते तुम्ही बघितलं नाही आणि तुमच्या राजसाहेबाला भिजले हे तुम्ही बघितलं, आम्हाला आताच भेटायचं आहे म्हणलं आम्ही. आणि आम्ही घोषणाबाजी चालू केली. त्यानंतर लगेच त्यांचा बॉडीगार्ड आला आणि आम्हाला.